राष्ट्रीय अंतराळ दिवस दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी साजरा करायचा आहे. या अंतर्गत शाळा स्तरावर कोणते उपक्रम घ्यावेत, या संदर्भात शासनाचे काय निर्देश प्राप्त झालेले आहेत हे जाणून घेऊया. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्याद्वारा दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय अंतराळ दिवस दोन हजार चोवीस याच्या आयोजनाबाबतचे पत्र निर्गमित झालेले आहे. यामध्ये सांगण्यात आले आहे की भारत सरकारने शिवशक्ती येथे विक्रम लँडरचे सुरक्षित आणि सहज लँडिंग पूर्ण करणाऱ्या चंद्रयान तीन मोहिमेच्या यशाच्या स्मरणार्थ दरवर्षी तेवीस ऑगस्ट हा राष्ट्रीय अंतराळ दिवस घोषित केलेला आहे. या निमित्ताने शाळा, प्रशिक्षण संस्था आणि अध्यापन विद्यालयांमध्ये खालील उपक्रमांची अंमलबजावणी करण्याबाबतचे आदेश प्राप्त झालेले आहेत. यामध्ये चंद्रयानावर आधारित दहा इयत्तानिहाय विशेष modules Bharat on the moon या पोर्टलवर उपलब्ध आहेत. या मॉड्यूल्सचे तेरा प्रादेशिक भाषांमध्ये भाषांतर सुद्धा उपलब्ध आहे. हे स्पेशल मॉड्यूल्स विद्यार्थी आणि शिक्षकांपर्यंत पोहोचवण्यात यावेत. विद्यार्थ्यांना पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी आणि विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देण्यात यावे. मित्रांनो, या पोर्टलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे N C E R T official या यूट्यूब चॅनलवरील राष्ट्रीय अंतराळ दिवस दोन हजार चोवीसशी संबंधित सर्व व्हिडिओ विद्यार्थ्यांना दाखवण्यात यावेत. एन सी ई आर टीच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्रयान मॉड्यूल्स, इस्रोचे अंतराळ यश इत्यादी विषयांवर आधारित विशेष प्रशिक्षण, कार्यशाळा, प्रात्यक्षिक अथवा व्याख्यान आयोजित करण्यात यावेत. भारत ऑन the moon या पोर्टलवर अंतराळ अर्थात स्पेस या थीमवर आधारित ई मासिक प्रकाशित करण्यात येणार आहे. हे ई मासिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात यावे. अंतराळ या थीमवर आधारित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीला शाळेमध्ये निमंत्रित करून त्यांचे व्याख्यान आयोजित करावे. अंतराळ या थीमवर आधारित प्रतिकृती बनवणे, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धांचे शाळा स्तरावर आयोजन करण्यात यावे. अंतराळ संबंधित आवड आणि जाणीव जागृती वाढवण्यासाठी शिक्षक आणि विद्यार्थी यांनी दोन मिनिटांचा व्हिडिओ बनवावा. अंतराळ विभागाकडून क्युरेटेड ऑडिओ व्हिज्युअल साहित्य दीक्षा, निष्ठा आणि पी एम ई विद्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये अंतराळाच्या संशोधनाबद्दल प्रोत्साहन देण्यासाठी सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांचा या उपक्रमात सहभाग घेण्याबद्दलचे या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण विषयांवर चर्चा करण्याकरिता लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.